नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत मुंबई पुणे द्रुतगती महामार्गालगत हायवे पोलीस चौकीसमोर पहाटे 3:15 वाजण्याच्या सुमारास दोन तरुणांनी एकास बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी संदीप उत्तम गोडसे, वयवर्ष 43, राहणार माळीनगर वडगाव याला आरोपी गौतम विष्णू शिंदे, वयवर्ष 45, राहणार आंबी, तालुका मावळ व संजय अमृता शिंदे, वयवर्ष 42, राहणार म्हाळसकर वस्ती, MIDC road, Maval या दोघांनी शिवीगाळ करत तू इथं रिक्षा घेऊन यायचे नाही व इथे धंदा पण करायचा नाही, परत इथं आलास तर दाखवतो असे म्हणत बांबूने मारहाण केली. त्यावेळी फिर्यादी यांनी आरडाओरड केल्याने समोरच असलेल्या हायवे पोलीस चौकीतील अधिकारी यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. पोलीस आल्याचे पाहताच आरोपींनी तेथून धूम ठोकली. गोडसे यांच्या फिर्यादीवरून शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तेजस्विनी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार वाडिले पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.